तेरा सप्टेंबरला रात्रीच्या सुमारास जोरदार पाऊस कोसळला. या पावसाने नदी नाल्यासोबतच रस्तेही जलमय झाले. रस्त्यावर पाणी शिरून रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडला व या खड्ड्यात पडून एक दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना यवतमाळच्या घाटंजीमधून समोर आली आहे. घाटंजी तालुक्यातील मुरली या गावाजवळ यवतमाळ रस्त्यावर रस्त्याच्या मधोमध हा मोठा खड्डा पडला. खड्ड्यात पाणी भरल्याचा अंदाज न आल्याने दुचाकी चालक हा दुचाकी घेऊन खड्ड्यात कोसळला. यामध्ये दुचाकीस्वार हा जखमी झाला. या रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी झाल्याने रस्त्याच्या मधोमध भला मोठा हा खड्डा पडला. घाटंजी यवतमाळ रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काही काळाआधीच झालेले आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यामुळे या रस्त्याच्या कामाविषयी आता नागरिकातून शंका घेण्यात येत आहे. या रस्त्याने वाहनाची मोठ्या प्रमाणात ये जा आहे. त्यामुळे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे मोठ्या अपघाताची शक्यता पाहता मुरली येथील गावकऱ्यांनी या खड्ड्यात झाडाच्या फांद्या टाकून वाहन चालकांना सावध करण्याचे काम केले. सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकाराची तात्काळ दखल घेऊन रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याची डागडुजी करण्याचे काम हाती घ्यावे अशी मागणी आता होत आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.